कॉलनी परिसरामध्ये नवीन मंदिरे झाले तर त्या ठिकाणची एक पोलीस चौकी कमी होते. परिसरात भक्तिभाव निर्माण होत असल्याने युवा पिढी देखील गुन्हेगारीकडे वळत नसून मंदिरांमध्ये टवाळखोरी सुद्धा वाढत नसल्याची प्रतिक्रिया आमदार राहुल ढिकले यांनी दिली आहे. मखमलाबाद शिवारातील मानकर मळ्यातील पंचकृष्ण संस्कार मंदिर इथं नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या आमदार निधीतून सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी परमपूज्य महंत सेगराज महाराज, जितेंद्र मुनी महाराज, विशालराज शास्त्री, प्रदीपराज शास्त्री, शेवलीकार महाराज, पैलवान वाळू काकड, नारायण काकड, दामोदर मानकर उपस्थित होते.
आज मानकर मळा मखमलाबाद इथे पंचकृष्ण मंदिराच्या सभामंडपाचं आज इथे भूमिपूजन झालं आहे. आमचे महाराज महंत श्री संगराज बाबा शेवलीकर उर्फ गुलाबबाबा यांच्या माध्यमातून भव्य असं श्रीकृष्णाचं मंदिर इथं उभं राहिलं आहे. आणि ह्या परिसरात जर बघितलं तर पंचवटीतला सर्वात फास्ट डेव्हलप होणारा हा एरिया आहे आणि त्याच्यामुळे इथं आज डेव्हलपमेंटसाठी बराच स्कोप आहे. त्याच्यामुळे या भागातील जेवढे भक्त परिवार आहे त्यांच्या मागणीनुसार आमचे आदरणीय दामोदरांना मानकर यांच्या पाठपुराव्यानुसार आज इथे आपण पंचवीस लाखाचं जे सभागृह आहे त्याचं भूमिपूजन घेतलं आहे आणि पुढे या कार्य या भागातले जे रस्ते आहेत आणि इतर काही सुविधे सुविधा आहेत त्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत, ते कामं लवकरच होतील एवढं सांगतो आणि बाबांनी एक चांगला कार्यक्रम घेतला म्हणून गुलाबबाबांचे धन्यवाद मानतो.
सद्यस्थितीत अनेक विकास कामे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. रस्ते, उद्यान, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात आमदार राहुल ढिकले यांनी विकास कामांना प्राधान्य दिले आहे. या भूमिपूजन प्रसंगी रामनाथ मानकर, शंकर पिंगळे, गोकुळ काकड, विजय शिरसाट, सागर मानकर, सुरेश मानकर, योगेश पिंगळे, योगेश काकड, सचिन पिंगळे, उत्तम पिंगळे, दिलीप पाताडे, हिरमन पिंगळे, भवर सर, गोपाल आव्हाड, केशव धात्रक, रंगनाथ मानकर, खंडेराव मानकर, विकास मानकर, निखिल लहाने, गणपतराव काकड, संतोष वाघ, संतोष सोनवणे, अजित ताडगे, ज्ञानेश्वर काकड, ओमकार मानकर, रवी बोडके, बाळासाहेब काकड, हर्षल देवरे, सहाय्यक आयुक्त जितेंद्र देवरे उपस्थित होते. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.